2 दिवसापूर्वी Raj Thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक वाक्य असं सांगितलं की मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या ज्या काय 2-4 महानगरपालिका आहेत, या महानगरपालिकामध्ये फक्त आपली आणि Udhav Thackeray यांचीच ताकद आहे. झालं. Raj Thackeray यांनी असं स्टेटमेंट केलं, ते मीडियामध्ये भयानक असं व्हायरल झालं. त्यानंतर लगेच त्याला काउंटर करणार नाहीत ते देवेंद्र फडणवीस. कसं देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेस पत्रकाराने मुद्दामून हा प्रश्न छेडला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस खरं तर बाकीच्यांना प्रश्न जर का विचारला तर ते फारसं रिॲक्ट होत नाहीयेत, मात्र त्या प्रश्नाला ते असं लांब सडक उत्तर त्यांनी दिलं आणि 2014 पासून सगळा इतिहास काढला. 2014ला काय होतं, 2019ला काय होतं आणि 2024ला काय झालं, कसं मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष हाच मोठा पक्ष आहे, असं लांब सडक उत्तर त्यांनी दिलं. मात्र देवेंद्र फडणवीस यांची ही तगमग होण्याची नेमकी कारणं काय आहेत आणि खास करून Eknath shinde यांचे खास मंत्री असणाऱ्या उदय सामंत यांनी एक 8-10 दिवसापूर्वी जे स्टेटमेंट दिलं होतं त्या स्टेटमेंटमध्ये ते असं म्हणाले होते की मी Raj Thackeray यांच्या घरी खिचडी खायला जाणार आहे. बघा, ज्या वेळेस वरळीमध्ये 2 ठाकरे भावांचा मेळावा झाला त्यानंतर शिंदे यांना ज्यावेळेस पत्रकारांनी छेडलं त्यावेळेस आता तुम्ही थोड्या वेळ थांबा, पडद्यामागं काय घडतं हे पहा, कारण मी फार प्रॅक्टिकल माणूस आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी प्रयत्न सोडत नाही, अशा प्रकारची भाषा सुरुवातीला Eknath shinde यांनी केली होती. आणि लागलीच त्यांचे जे काही पहिल्या फळीतले जे काही आहेत ते उदय सामंत वगैरे ते सुद्धा आले आणि त्यांनी सांगितलं की मी आता Raj Thackeray यांच्या घरी खिचडी खायला जाणार आहे. परंतु पडद्यामागच्या आलेल्या माहितीनुसार ज्या गोष्टी आहेत ते या आहेत की Eknath shinde यांच्या जवळच्या खास मंत्र्यांनी मध्यंतरी एक 2-4 दिवसाखाली Raj Thackeray यांच्या भेटीची वेळ मागितली होती. आता त्यांचा उद्देश एकच आहे Eknath shinde यांच्या मंत्र्यांचा, तो म्हणजे काहीही करून Udhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जमेल तेवढं संशयाचं वातावरण कसं निर्माण करायचं. मात्र मिळालेली माहिती हीच आहे की Raj Thackeray यांनी Eknath शिंदेच्या त्या मंत्र्यांना आता भेटीची ही योग्य वेळ नाही असं सांगून ती भेट पुढं टाळलेली आहे, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की Eknath shinde यांनी त्यांच्यासोबत काय काय केलेलं आहे. आणि त्यामुळे Raj Thackeray यांनी त्यांना जो मेसेज दिला तो हाच आहे की मैत्री ही आता राजकारणाच्या बाजूला राहील, निवडणूक एकीकडं आणि मैत्री दुसरीकडं राहील. मात्र Raj Thackeray इतक्या टोकाला का आलेत बरं? Raj Thackeray यांच्यासोबत Eknath shinde यांनी नेमकी कोणती दगाबाजी केली आहे की Eknath shinde यांचं आणि शिंदे यांच्या मंत्र्यांचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये त्या Raj Thackeray नाहीयेत.
बघा, तुम्हाला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस Eknath shinde यांच्यासाठी Raj Thackeray यांनी भयानक अशी धावाधाव केली होती. एवढंच नाहीये तर ठाणेमध्ये जाऊन, कल्याण डोंबिवली या ठिकाणी जाऊन आपला मुलगा पराभूत होऊ नये यासाठी त्यावेळेस Eknath shinde यांनी Raj Thackeray यांना सभा घ्यायला लावल्या. Raj Thackeray यांनीही Eknath shinde यांचं ऐकलं आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी त्यांनी धडाधड सभा घ्यायला सुरुवात केली. परिणामी कल्याण डोंबिवली सारख्या भागामध्ये जिथे Raj Thackeray यांची प्रचंड ताकद होती, ती सगळी ताकद Eknath shinde यांच्या पाठीमागं म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या पाठीमागं लागले आणि ते विजयी झाले. आता Raj Thackeray यांना अशी अपेक्षा होती की त्याच्या बदल्या स्वरूपामध्ये विधानसभेमध्ये Eknath shinde आपल्याला काहीतरी जागा सोडतील, आपल्या काहीतरी उमेदवारांना ते पाठिंबा देतील. पण झालं काय? उमेदवार राहिले बाजूला, मात्र Raj Thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे ज्या माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरले, त्यांची ही पहिली टर्म होती आणि पहिल्या वेळेसच आपल्या मुलाला पराभवाचा तोंड पाहावं लागतंय याची सल Raj Thackeray यांच्या मनामध्ये अजूनही आहे. Raj Thackeray यांनी त्यावेळेस विधानसभेच्या वेळेस Eknath shinde यांच्याजवळ शेवटच्या क्षणापर्यंत किमान माहीममधून तरी तुमचा उमेदवार सदा सरवणकर होते, त्या सरवणकर यांना माघार घ्यायला लावा यासाठी पडद्याआडून बरीच हालचाल केली, मात्र Eknath shinde यांनी ती मागणी धुडकावून लागली. याचा अर्थ काय? लोकसभा निवडणुकीमध्ये आपला मुलगा पराभूत होऊ नये यासाठी म्हणून ज्या Raj Thackeray यांची मदत Eknath shinde यांनी घेतली, त्याच Eknath shinde यांना सदा सरवणकर हे ऐकले नसते का बरं? याच्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. Eknath shinde यांनी एकदा जरी सांगितलं असतं तरी सदा सरवणकर यांनी गुमानं माघार घेतली असती. मात्र शिंदे यांनी गरज सरो आणि वैद्य मरो अशी भूमिका घेतली आणि ज्यावेळेस पत्रकारांनी Eknath shinde यांना डिवचलं की ज्या Raj Thackeray यांनी तुमच्यासाठी इतकी लोकसभेत धावधाव केली, त्या Raj Thackeray यांच्या मुलासाठी तरी तुम्ही एखादा विधानसभा मतदारसंघ सोडावा असं तुम्हाला वाटलं नाही का? त्यावेळेस अतिशय उर्मटपणे Eknath shinde यांनी उत्तर दिलं. ते उत्तर होतं, मी Raj Thackeray यांना थांबायला सांगितलं होतं, मात्र त्यांना भलतीच घाई सुटली होती. इकडे भाजप बरोबर आमची बोलणी सुरू होती, इकडे भाजप आम्हाला किती जागा सोडणार हे अजूनही निश्चित झालेलं नसताना यांचं मध्ये सतत ते चर्चा करायला येत होते. त्यावेळेस आमचंच काही खरं नव्हतं, भाजप आम्हालाच काही इथं निश्चित असा आकडा सांगत नव्हता. मग त्यावेळेस अशा परिस्थितीत आम्ही त्यांना नेमकं कुठल्या जागा सोडायच्या, किती जागा सोडायच्या, अशा प्रकारचं उर्मटपणे उत्तर Eknath shinde यांनी त्यावेळेस पत्रकाराला दिलं होतं. मात्र ते त्यावेळेस हे विसरून गेले की आपल्या मुलाच्या विजयामध्ये Raj Thackeray यांनी महत्वाची भूमिका पार पाडली आहे. त्यामुळे ही सल Raj Thackeray यांच्या मनामध्ये अजूनही आहे. त्यामुळं उदय सामंत यांना जे राज ठाकरे यांच्या घरी जाऊन खिचडी खायची होती ती अजून खिचडी त्यांना काही खायला मिळत नाहीये. त्यामुळे आता Udhav Thackeray आणि राज ठाकरे हे एक होणार, त्यांची युती होणार आणि मुंबई सकट 4-5 महानगरपालिकामध्ये हे जर एक झाले तर खास करून Eknath shinde यांना अतिशय भयानक दणका बसू शकतो, याची जाणीव Eknath shinde यांना झालेली आहे. मात्र गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारची नीती शिंदे यांनी पाहिली, त्या ठिकाणी आजमावली. त्यामुळे आता शिंदेच्या जाळ्यामध्ये न टाकता Udhav Thackeray यांच्याबरोबर हात मिळवणी करावी यासाठी राज ठाकरे यांच्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा दबाव वाढला आणि त्यातूनच होय आम्ही उद्धव यांच्याबरोबर एक होणार आणि मुंबईमध्ये माझी आणि Udhav Thackeray यांची ताकद आहे असं जाहीर कबुली राज ठाकरे यांनी देऊन टाकले. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त या दोघांचा दणका कुणाला बसणार असेल तर तो फक्त Eknath shinde गटाला. बाकी या विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.